गणतंत्र दिनाच्या आदल्या दिवशी गोंदिया जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीला आलेल्या पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी जिल्हा नियोजन समितीची बैठक घेत महत्त्वपूर्ण निर्णय घेतले. मात्र पत्रकारांशी बोलताना पालकमंत्री म्हणाले की पालकमंत्री हा स्थानिक असल्यास जिल्ह्याचा अधिक विकास होतो, तरी देखील खासदार प्रफुल्ल पटेलांनी माझ्यावर दाखवलेल्या विश्वासाला तळे जाऊ देणार नसल्याची भूमिका नवनिर्वाचित पालकमंत्री बाबासाहेब पाटील यांनी व्यक्त केली आहे.
जिल्ह्यासाठी, तालुक्यासाठी लागणाऱ्या गोष्टी त्या तालुक्यात असल्याच पाहिजे. आपल्याकडे बरेचसे अधिकारी नाहीत. आता एम एस सी बीचंही बघितलं आहे, ते अधिकारी नाहीत, तर त्यांनाही आता जिल्हाधिकाऱ्यांनी सांगितले की दोन दिवस इकडे, दोन दिवस तिकडे. जे जे काही आपल्या विकासासाठी आवश्यक ऑफिसेस लागतील त्याच्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याने आपण प्रयत्न करून लवकरात लवकर जे कसे येतील त्याचा आपण प्रयत्न करू, तेवढा मी तुम्हाला शब्द देतो.
तर पालकमंत्री बाबासाहेब पाटील म्हणाले की पालकमंत्री म्हणून मी एका वर्षात तीन बैठका घेऊन जिल्ह्यात काम करणार आहे. जुने काय झाले मला माहिती नाही, मात्र अधिकाऱ्यांनी निवडून आलेल्या लोकप्रतिनिधींना, आमदारांना, जिल्हा परिषद सदस्यांना विश्वासात घेऊनच जिल्ह्यात विकास कामे करावी अशा सूचना त्यांनी अधिकाऱ्यांना बैठकीत दिल्या.
तेवढ्या काही तीन बैठका घ्यायच्या, त्या मी प्रत्येक बैठक घेणार, आढावा घेणार, लोकप्रतिनिधी सगळ्याचं ऐकून घेणार, जनतेला शासनापासून ज्या ज्या काही विकासासाठी गोष्टी करायच्या आहेत त्या आम्ही करण्यासाठी प्रयत्न करणार. दुसरा विषय जिल्हा गोंदियाच्या संदर्भात काही दोन तीन प्रश्न माझ्याशी विचारले, आता मला तुम्ही सांगितल्यामुळं कळलं.
त्यामुळे येत्या काळात पालकमंत्र्यांनी दिलेल्या सूचनांचे पालन अधिकारी करतात काय हे तर यापुढे घेण्यात येणाऱ्या जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीच्या आढाव्यानंतरच कळेल. गाव माझा न्यूज करिता राधा किसन चुटे, गोंदिया.